आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून राजकीय पक्षांसोबतच अपक्षही मोठ्या प्रमाणावर कामाला लागल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव विधानसभा मतदारसंघातही अनेक इच्छुक तयारी करत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने बुलढाणा लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनी महायुतीबरोबरच महाविकास आघाडीला टक्कर दिली, त्याच पद्धतीने टक्कर देण्यासाठी काही अपक्ष उमेदवार देखील निवडणूक रिंगणात उतरले असल्याचे पाहायला मिळत आहे. खामगाव विधानसभा मतदारसंघात सर्वसामान्य कुटुंबातील चेहरा म्हणून सिद्धू साळवे हे निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. अपक्ष निवडणूक लढवून आपणच आमदार होण्याचा दावा त्यांच्याकडून केला जातोय.
अ, मी निवडणूक लढणार आहे आता येणारी विधानसभा. आतापर्यंत जे सत्ताधारी झाले, विरोधी पक्षवाले झाले, यांनी सर्वसाधारण जनतेचं काम केलंच नाही. त्यांना ठेकेदार, बिल्डर, श्रीमंत लोकांचे केले. आम्ही सर्वसाधारण लोकांचे काम करणार आहे आणि येणारी विधानसभेत सर्व सर्वसाधारण लोक माझ्यासोबत आहेत. मी विद्यार्थी झाले, शेतमजूर झाले, शेतकरी झाले, भूमिहीन या सर्व लोकांचे कामं करतो. याकरिता मी विधानसभा लढू राहिलो आणि मी निवडून आल्यावर पण हेच कामं करणार आहे. माझ्याकडून काही कोणता बिल्डर, ठेकेदार याचे कामं होत नाहीत आणि मी करत पण नाही. पहिले प्राधान्य शेतकरी, भूमिहीन, शेतमजूर या लोकांसाठीच अहोरात्र काम करतो आणि येणाऱ्या विधानसभेत मीच आमदार आहे. सर्व जनता माझ्यासोबत आहे. लोकांचं असं झालं आता की विचारश्रेणी कोणती असते आणि निवडून आल्यावर कोणासोबत जुळतात, त्याच्यामुळे सर्वसाधारण लोकांचा पक्षावाल्यावर, सिम्बालवाल्यावर भरोसा राहिलेला नाही आहे. याकरता मी अपक्ष निवडणूक लढू राहिलो. म्हणजे माझी मालक माझी जनता राहणार आहे. शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, सत्ताधारी कोणाले कोणासोबत गठबंधन करते, कोणासोबत युती करते, त्याची विचारश्रेणी काय आहे, काही आहे. सत्तेसाठी हे लोक काही करू राहिले, याच्यानं जनतेचा भरोसा राहिलेला नाही आहे. मी अपक्ष आहो, माझे मालक माझी जनता राहणार आहे. याच्याकरता मी अपक्ष निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.